जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे बनपुरी तालुका खटाव येथे श्री संत तुकाराम केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या मोजे बनपुरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे बनपुरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व सोन्या बावीस अकरा गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पाहिले. मित्रांनो, आजच्या मोजे बनपुरी मैदानामध्ये विठ्ठल नानांच्या तेजाने व सोन्या बावीस अकराने या गट क्रमांक पाचमध्ये सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला व सोन्या बावीस अकराच्या गाडीला गटाला खूप सुंदररित्या स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, नक्कीच सेमीला देखील तेजा व सोन्या ही गाडी खूप सुंदररित्या पळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, सेमीसाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाला व सोन्या बावीस अकराला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.